नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. नेहमीप्रमाणे आंघोळ झाले, देवपूजेला सुरुवात केलेली आहे. अमोल सकाळी लवकर ऑफिसला जातात, त्याच्यामुळे सकाळीच लवकर कामं आवरून आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घेते मी. तर मी अगरबत्ती आणि धूप कोणता वापरते, लोबांचा धूप आहे हा, ओला धूप. एक कांडी लावली तरी मस्त घरात सुवास दरवळतो. अर्णव आणि अन्वी झोपलेले होते, एवढ्या सकाळी त्यांना नाही उठवत आणि अन्वी उठली तर मला काही काम करून देत नाही, त्याच्यामुळे ती उठायच्या आधी सगळं आटपून घेते. ही विलायची केळी आहे, छान तयार झालेली आहेत, आता पाहू शकता. इथे अन्वी झोपले, अर्णव झोपलेला आहे. देवपूजा झालेली आहे माझी. आज सकाळी थोडंसं क्लायमेट ढगाळ होतं, थोडा थोडासा असा पाऊस पण पडलेला. तुम्हाला मी दाखवते बाहेर. हे पहा क्लायमेट कसं आहे, ज ढगाळ वातावरण आहे. दरवाजाच्या मागे हे स्वस्तिक काढलेलं आहे मी, ते का काढले हे मी पुढे कधी व्हिडिओ बनवला तर मी त्याच्यामध्ये नक्की तुम्हाला सांगेल. अमोल जातात त्यावेळी पण मी एक कप चहा घेते, त्याच्यानंतर आता ते गेल्यानंतर पण सगळं कामं आटपून झाल्यावर परत थोडासा चहा वाढून मी चहा ठेवला आहे. आणि इथे कोथिंबीर मिरची साफ करायची राहिलेली, तर ती थोडी आता मोकळी करून ठेवते आणि थोड्या वेळाने कोथिंबीर साफ करायला घेते. मिरचीची देठं काढून ठेवायची, कारण मिरची मग खराब होत नाही. देठांना ओलावा असतो म्हणून मिरची लवकर खराब होते, तर मिरच्यांची देठं काढून ठेवून द्यायची. टाईल्स फोडणीचं तेल उडून खूप खराब होतात, त्याच्यामुळे ते रोज साफ करावं लागतं. अन्वी उठल्यानंतर अन्वीची आंघोळ वगैरे झाली तर तिला थोडंसं बाहेर फिरायचं होतं, तर तिला बाहेर फिरायला आणलं. तर इथे ना छोटीशी पिल्लं आहेत पाच सहा, तर त्या पिल्लांच्या मागे ती पळत होती. तर आज दहावीची एक्झाम चालू झाली, त्याच्यामुळे अर्णवच्या स्कूलचं टायमिंग चेंज झालेलं आहे. दुपारी तीनची स्कूल आहे. तर त्याआधी त्याला मी विचारलं तू काय खाणार आहेस, भात डाळ होता पण तो नको बोलला, त्याला कांदे पोहे खायचे होते. तर मी कांदे पोहे पटकन करावं म्हणून ही तयारी केलेली होती. कांदे पोहे पोहे भिजत ठेवून ओलं खोबरं, कांदा, मिरची, कढीपत्ता, बटाटा. अर्णवला शेंगदाणा नाही आवडत म्हणून मी शेंगदाणा नाही टाकलं.
रोज रोज पोरं तेच तेच खाऊन कंटाळतात, त्याच्यामुळे कधीतरी मग उपमा बनवते किंवा कधी मॅगी लागली तर मॅगी देते. आज त्याला कांदे पोहे खायचे होते, मग कांदे पोहे बनवले आहेत. माझ्या याच्या आधीच्या व्लॉगमध्ये व्हिडिओ पाहिलं असेल कांदे पोहे मी कशी करते. हे आता झटपट बनवायचं म्हणून कमी तिखट करायचे, त्याच्यामुळे मी एक एकच मिरची मी टाकलेली आहे, कारण अन्वी पण कांदे पोहे खाईल माझी. हे बटाटे टाकून घेतलेत कांद्यामध्ये. थोडंसं मी त्यात मीठ टाकते, कारण बटाटा आणि कांद्याला थोडं मीठ लागावं म्हणून. थोडीशी साखरही टाकले, हळद टाकून घेतली. बटाटे शिजवण्यास शिजण्यासाठी मी थोडा वेळ वाफेला ठेवलं ते. कोथिंबीर मी त्या कांद्या बटाट्याच्या तेलामध्येच टाकली का तर वरून नाही टाकत मी, कारण त्याचं जो मीठ आहे ते कोथिंबीर मल कोथिंबीरलाही मीठ लागतं. हे सगळं झाल्यानंतर मी भिजवलेले पोहे त्यात टाकलेले आहेत आणि मस्तपैकी ओलं खोबरं टाकून आम्ही खायला घेतलेलं आहे. थोडंसं मीठ परत टाकलेलं आहे, ते बटाट्यापुरतंच टाकलेलं. आता पोह्यांना वरतून मीठ टाकलेलं आहे. हे ओलं खोबरं टाकले आणि आता कांदे पोहे तयार झालेले आहेत. तर मग मी चालले अर्णव आणि रितूला स्कूलला सोडायला. अडीच सव्वा दोन वाजता निघालेली मी. त्याआधी मी अन्वीला आईकडे सोडलं. तृषाची मस्ती चालू होती, अन्वीची पण मस्ती चालू होती, पण तिला फसवून मला निघावं लागतं. आता बघ पाहू शकता सव्वा दोन वाजता निघालेली आहे. सी तीनची स्कूल आहे. दुपारच्या वेळेला ऑटो भेटते नाही भेटत म्हणून थोडं लवकरच निघालो. जर ऑटो नाही मिळालं तर एवढ्या उन्हातून चालत जावं लागेल. तर लकीली आम्हाला ऑटो मिळाली. खूप कडक ऊन आहे. सकाळी ढगाळ वातावरण होतं, पण आता दुपारच्या टायमाला खूप भयंकर ऊन होतं. दहावी बारावीच्या बोर्डाची एक्झाम असल्यामुळे ह्या मुलांचे टाईम स्कूल टाईम पूर्ण चेंज होतात. तर आम्ही ऑटोमधून खाली उतरल्यावर मी दोघांना पण स्कूल गेटपर्यंत सोडायला चाललेली. स्कूलच्या मेन गेटचं काम चालू आहे, त्यामुळे त्याच्या बाजूच्या गेटने आम्हाला सोडावं लागतं.
त्या आतमध्ये लाईनीत मुलांना उभं केलेलं, ह्यांना उन्हात उभं उभं राहायचं नव्हतं म्हणून ते दोघंही आतमध्ये जायला मागत नव्हते. आणि जेव्हा लाईन सोडली तेव्हा ते दोघं पटकन आतमध्ये गेले. तर तिथून मी निघाल्यावर माझी एक फ्रेंड आहे, तिचा मला कॉल आला की अर्चना तू कुठे आहेस? तर मी तिला सांगितलं कुठे, तर तिने तिच्या मुलाला स्कूलला ड्रॉप केलं आणि ती मला घेण्यासाठी आली. लकीली ती मला भेटली, हे खूप चांगलं झालं, नाही तर उन्हातून ऑटो मिळणं खूप मुश्किल असतं. तसे आल्यावर मग मी आराम केला थोडा वेळ आणि मग संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली. तर मी आज शिमला मिरची भरीत करायचं होतं मला, तर त्यासाठी मी शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं हे छान असं भाजून घेतलं. त्यात अद्रक आणि लसूण टाकून मिक्सरला बारीक करून घेतले. चवीसाठी तुम्हाला मिरची हवी तर मिरची घेऊ शकता, मी एक मिरची टाकलेली आहे त्याच्यात. आणि शिमला मिरची स्वच्छ धुवून त्यातल्या आतल्या सगळ्या मिर बिया मी काढून हे बघा घेतलं. आणि आता जे मिक्सरमधलं वाटप आहे ते एका भांड्यात काढून त्यात हळद, लाल तिखट, हिंग आणि मीठ टाकून ते मिश्रण हाताने एकजीव केलेलं आहे. रोज रोज काय भाजी बनवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे प्रत्येक स्त्रीचा, त्याच्यामुळे आणि त्यात लहान मुलं असतील तर खूपच. ते हे वाटप तयार झाले आणि हे मी अशा प्रकारे भरते. हे वाटप बाहेर नाही येत, आलं तर क्वचित येतं पण नाही येत. जर नसेल तुम ये न येण्यासाठी काही जणं त्याच्यावरती चणाडाळीचं पीठ ते त्याचा गोळा बनवून मीठ टाकून गोळा बनवून त्याला वरतून कवर करतात. तर मी तेल गरम करायला ठेवले, वरतून फक्त मी कढीपत्ता टाकलेला आहे कारण ऑलरेडी मी सगळं त्या वाटपामध्ये टाकलेलं होतं. कोथिंबीर चिरून घेतले, कढीपत्ता तडतडायला लागल्यावर एक एक मिरच्या मी त्यात सोडलेल्या आहेत आणि वाफवायला झाकण मारून ठेवलेलं आहे. इथे मी आता दुसरी मटकीची आमटी करणार आहे. काल गुरुवार होता, गोडी डाळ झालेली होती, त्याच्यामुळे आज मटकीची आमटी करणार. ते एका साईडला मी टोप ठेवले आमटी बनवण्यासाठी. वाटपात मीठ टाकलेलं पण ते थोडंच होतं, आता वरतून मीठ टाकून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता मी मटकीची आमटी बनवत आहे. एक साधी सोपी पद्धत आहे. तेल गरम केले, त्यात कढीपत्ता टाकून लसूण टाकले आणि कांदा टाकून घेतलेला.
ॲक्च्युली ही विदाऊट वाटप मी केलेलं आहे, फक्त ओल्या खोबऱ्याचीच आमटी केलेली आहे मी. ही कांदा टाकून घेतला. आता त्यात लाल तिखट, हळद, हिंग, गरम मसाला सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. आणि एका साईडला मटकी धुवून ठेवलेली ती मटकी मी त्यात टाकून घेते. आणि जेवढी आमच्या तिघांना आमटी लागते तेवढं त्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकले आणि ते शिजण्यासाठी त्याला झाकण मारून ठेवलं आहे मी. तर इथे पाहू शकता शिमला मिरची पूर्ण तयार झालेली आहे. झाकण काढून ठेवलेलं का तर थोडंसं पाणी सुटलेलं होतं ते ते सुकल्या गेले. हे पहा, ही मटकीची आमटी, शिमला मिरचीचं भरीत, या चपात्या आणि भात. तर जेवण तयार आहे, जेवायला घेतलेलं आहे आम्ही. आमचं जेवण झाल्यानंतर अन्वीचं करून घ्यायचं होतं. ते झाल्यानंतर गॅस पुसून भांडी बिंडी घासून स्वच्छ केलेलं आहे. एका साईडला मशीन लावलेली होती. आता झाले आहे साडे दहा, फ्रेश झालेली आहे मी. आता थोडा वेळ टी व्ही बघणार, अन्वीला झोपवणार आणि आम्हीही झोपणार. तर ह्या आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. Good night, take care.